औसाबाई, या औसाबाई, तुझ्या बंड्याने माझ्या मुलीला फसवलं आहे.
तुझी मुलगी काय शेण खाते वय रे? एवढी मोठी टोणगी झाली ती आणि म्हणे नादान आहे काय? अक्कल आहे का रे तुला सख्या?
औशे, तोंड सांभाळून बोल बर का तू.
काय तोंड सांभाळून बोल हा? तुला माझ्या पोराची चुका दिसतात, स्वतःच्या पोरीच्या नाही दिसत होय रे मुडद्या? हा, स्वतःच्या पोरीसला सांभाळता नाही येत का तुला? माझ्या पोराला शिक्षा द्यायला शहाणा कुठला. नाही इथून.
काय सखाराम, काय आहे? लोकांच्या घरी येऊन तू काय दमदाटी करायला लागला काय त्यांना आता? हा, एकटा बाईला त्रास देतोस, लाज नाही वाटत का तुला? बाई, बंड्याला बोलव पहिले बाहेर.
हो पाटील साहेब, बोला.
हा, आम्ही काही मिटवायच्याच कामं करायचे का रोज रोज?
हो, बोलो. बंड्या, ये रे बाहेर.
अरे, ज्यांनी चूक केली त्याला शिक्षाही मिळणारच, परंतु आता हात उचलायची नाही तर मेंदू चालवण्याची गरज आहे.
सका मामा, तुमचा राग मला समजतो.
बंड्या, जबरदस्तीचा मामा नको मला करू तू.
हो सका भाऊ, ऐकून घ्या ना.
बापरे, मला असा मुलगा भेटला ना, माझे आजोबा अख्ख्या गावाशी लढतात, मी त्यांच्याशी लढते.
बघ रे बाळा, परत तिचे वडील काय काय बोलून गेले. माझ्यासाठी हे काही नवीन नाही रे, पण तुझं असं उदास रूप बघून ना काळजाला वेदना होतात.
आई, मी काय चूक केली ग? प्रेम करणं काय गुन्हा आहे का? तिचा बाप रोज माझा अपमान करतो, काय करू सांग?
नाही रे बाळा, प्रेम करणं गुन्हा नाही, पण आपली वेळ योग्य नाही. गरीब घरचं आपण, अंगावर कापडं नाही, पोटाची भूक भागवणं कठीण झालंय आणि लोक म्हणतात हा पोरीला कसं सांभाळेल.
मग आई, गरीब म्हणून मला नाकारलं जाणार का? प्रेमाचं मूल्य कोणाकडेच नाही का?
प्रेमाचं खरं मूल्य आहे रे बाळा, पण केव्हा? जेव्हा तू स्वतःला सिद्ध करशील, स्वतःच्या पायावर उभं राहशील. अजून तू माझ्याच आधाराने जगतोय. तुला स्वतःला सिद्ध करावं लागेल, त्याआधी तुला हे गाव स्वीकारणार नाही.
आई, तिचा बाप मला रोज शिव्या घालतो, मी किती दिवस अपमान सहन करू?
बाळा, सहन करावं लागेल, आपल्याकडे त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण गरिबी अशी तलवार आहे जी आपल्याला प्रत्येक पावलावर टोचते. पण लक्षात ठेव, मेहनत आणि संयम त्यानेच ती तलवार मोडता येते.
म्हणजे माझं प्रेम मिळवण्यासाठी मला आयुष्य घडवायला लागेल का?
हो रे बाळा, प्रेम मनात ठेव, पण त्याआधी स्वतःला सिद्ध कर. उद्या तू मोठा झालास, मान मर्यादा कमवली, घर बांधलंस, तर तेच लोक तुझ्याकडे सन्मानाने बघतील.
बरं आई, आता काही झालं तरी मी स्वतःला सिद्ध करून दाखवेल.
शाब्बास, हाच तर खरा माझा मुलगा.
आत्या, आले मी मदतीला. तुम्ही रोज एवढं काम करता, मला बघवत नाही.
अगं तुला काय गरज इतक्या वेळा इकडे यायची? तुझ्या घरातही कामे असतील ना?
कामं तर असतात आत्या, पण तुमच्या सोबत असलं का छान वाटतं. तुम्ही माझ्या आईसारखं.
अगं किती छान बोलतेस, पण तू इतक्या वेळा इथे येतेस, गावातले लोक काय म्हणतील? आधीच आमचं हे असं.
आत्या, लोकांचं काम आहे बोलणं, माझं काम आहे तुम्हाला मदत करणं. तुम्हाला मी आवडते ना?
हो ग, खूप आवडतेस तू मला. तू आलीस का घर आणि अंगण उजळून जात. चल ग, भांडे झाले घेऊन चल घरात बस.
आत्या द्या, मी घेते. माहिती आत्या, मला इथं आलं का खूप बरं वाटतं. हे घर साधं आहे, पण इथलं सुख कुठेच नाही आहे.
हो ग, गरीब घरच्या आम्ही.
हे घर जरी साधं असलं ना, पण इथलं सुख कुठेच नाही आहे.
हो ग, मात्र तूच लक्ष देऊन एवढं बोललीस.
आत्या, मी रोज आले तर चालेल ना तुम्हाला?
आई, आलो का मी जरा थोडा वेळ बाहेर बसून.
तुम्हाला पण मदत होईल, मला पण शिकायला मिळेल.
हो ग, रोज आहे. तू एवढी चांगली आहेस ना, तुला बघून असं वाटतं माझ्या बंड्याला तुझ्यासारखी कोणी भेटावी.
बरं आत्या, येऊ मी आता.
ठीक आहे, सावकाश जा.
याला गावकऱ्यांनी पार त्रास दिला. दादा, ए दादा, दादा खुर्चन.
आणते आणते.
कधीचा आवाज येतो ऐकून येत का?
आणतच होते. बसा. काय झालं? काय चिडचिड करताय?
जान्हवी कुठे?
काय झालं?
बोलव तिला.
पाणी देऊ का?
पाणी नको, तिला बोलव आधी तू.
पाणी तरी घ्या. पाणी.
जरा आण थोडं.
बस तिथं बस. तुझ्या मध्ये आता मला बोलायचं तिच्याशी. जाय. ऐक जान्हवी, तो बंड्या आहे ना, तो लय हवेत उडतोय सध्या. तुझ्या नावाने का गावभर चर्चा करून राहिला तो. गरीबाचा पोर आहे आणि त्याच्या धाडस बघ किती, आणि माझ्या मुलीवर डोळा ठेवतोय तो. आणि तू त्याच्यावरती प्रेम करते. त्याच्या अंगावरचा तू फाटक शर्ट बघितला काय? दोन वेळच्या भाकरीसाठी त्यांना उधारी घ्यावी लागते आणि तू म्हणते मी त्याच्यासोबत लग्न करल, संसार करल. तुला राग नको येऊ देऊ, पण तुला थोडी लाज वाटू दे फक्त. तू जो मुलगा निवडलाय ना तू, तो त्याचा बॅकग्राऊंड बघ आधी कसं आहे काय आहे. तुला बोलू मी जान्हवी, बघ पोरी, गरिबीतून वर येणं हा गुन्हा नाही, पण एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणं हा खूप मोठा गुन्हा आहे. आणि हे मला तुझ्यासोबत होऊ द्यायचं नाही, हे तू नेहमी लक्षात ठेव. तुझा बाप तुझं वाईट कधीच बघणार नाही, तुझ्या चांगल्यासाठीच सांगेल जे काय बोलेल ते, हे लक्षात ठेव नेहमी तू. बघ जान्हवी, तुझं प्रेम आहे ना समुद्रासारखं आहे. समुद्र खूप सुंदर असतो, पण जेव्हा तो त्याच्या किनाऱ्याच्या मर्यादा विसरतो ना, तेव्हा अख्खे गाव बुडतात. प्रेम करायला खूप सोपं असतं ग, पण आयुष्य जगणं आहे ना हे खूप मोठं धाडस आहे. हे तू कायम लक्षात ठेव. तुला तो सोडून जाणारा पहिला नसेल, पण तुझं आयुष्य उद्ध्वस्त करणारा मात्र तो पहिला नक्की असेल, हे तू कायम लक्षात ठेव. तू प्रेम जिंकलीस तर मी हरलो असा समज, आणि अशा विषयाचा उपयोग कर.
बाळा, रडून काही नाही होत ग. डोळ्यातलं पाणी फक्त दुःख दाखवत, पण प्रश्न नाही सुटत. आणि तुझे बाबा काही चुकीचे नाही बोलले ग. त्यांनी आयुष्य बघितलंय, अनुभव घेतलाय, त्यांना माहितीये या जगात कसं जगायचं ते.
आई, तो मला खूप आवडतोय व. गरीब असणं काय इतकं वाईट असतं?
गरीब असणं वाईट नसतं ग लेकी.
पण घर चालवायला, जबाबदाऱ्या पेलायला फक्त प्रेमच पुरेच नसतं बाळा. अगं, पुढे जाऊन भाकरीची भ्रांत पडली, आजारी पडलीस तर उद्या औषध पाण्यासाठी पैसे नसतील. आयुष्यामध्ये जगण्यासाठी, मूलभूत गरजा पुरवण्यासाठी तुझ्याकडे पैसे नसतील. तेव्हा ना बाळा, हाच प्रेमाचा गोडवा ना कडवट होईल.
पण आई, मी त्याच्याशिवाय जगू कशी?
हे प्रेमाचं वय असंच असतं बाळा. आपल्याला वाटतं की तोच आपला श्वास आहे, पण काळ जसं जसं वाईट येत जातो ना, तसे तसे आपले डोळे उघडेत जातात बाळा.
आई, मी खरंच चुकीचा विचार करते का?
नाही ग, चुकीचं नाही. मन निरागस आहे, ते प्रेमात गुंतलंय. तू रडू नकोस. तुझं नशीब चांगलं आहे, तुला योग्य जोडदार मिळेल, जो तुला प्रेमच नाही, एक सुरक्षित आयुष्यही देईल. तुझे बाबा तुझे शत्रू नाहीत बाळा. ते तुझं चांगलं बघत असतात, म्हणून तुला ते नेहमी बोलत असतात.
आयला जिकडे बसावं तिकडे या मुंग्या आहेतच नुसत्या. आयला बसावं का नाही कुठं काय कळना मला. ए भांड्या, कुठं दगड फेकू राहिला? भांड्या, ते दिवशी ना यार मीटिंग मध्ये मी तुझ्याबद्दल लय वाईट वाईट बोलतो रे, माफ कर मला. पण काय करणार यार, गावासमोर तेवढं बोलावं लागतंय यार.
अरे यार, तिच्याशिवाय माझं जगणं शक्यच नाही.
भांड्या, मला पण समजतं यार, पण आता काय करू मी पण मदत तुझी.
अरे जान्हवी माझं प्रेम नाही रे, ती माझं आयुष्य आहे. अरे गरीब झालं म्हणून काय झालं, गरीबाला काय हृदय नसतं का? आणि ऐक, गरीबाला स्वप्न बघायचा हक्क नसतो का?
भांड्या, अगदी बरोबर आहे तुझं. तुला स्वप्न बघायला कोण अडवतं? पण बघ, तिचे घरचे तुला आहे ना जमू देणार नाही. तिचा बाप म्हणजे या गावचा मान. उद्या जर तू संसार केला तर रोजचं आयुष्य जगणं कठीण होईल तुला. हे बघ भांड्या, मी तुझा दोस्त आहे म्हणून खरं सांगतो तुला. हे बघ, तुझं प्रेम किती जरी खरं असलं ना तर गाव आणि तिचे घरचे तुझ्या प्रेमाला मान्य करणार नाही.
गाव काय म्हणते ते नाही मला माहित, पण माझं हृदय काय म्हणतंय ते मला पुरेसं आहे. जान्हवी जर मला भेटली नाही आणि माझ्याशी बोलली नाही, मी आयुष्यात स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. अरे तिच्या तोंडातून मला एकदा तरी ऐकायची इच्छा आहे रे की खरंच तिला माझ्याबद्दल काय वाटतं ते. आणि ऐक, मी जगाशी लढेल, पण तिच्या मनात काय आहे ते मला ऐकायचं आहे रे.
भांड्या, तू आहे ना ध्यानाचं प्रेमात खरंच लय बंड्या, ठीक आहे, चल थोडं फिरून वगैरे येऊ आपण. बंड्या, तू खरंच येडा आहे रे, पण हाच वेडेपणा प्रेमाचं खरं रूप मानतात रे. ठीक आहे, भेटायचं असेल तर भेट, पण चोरीच्या वाटेने जाशील ना तर संशय वाढेल खूप. पण रे बाबा, जरा सांभाळून, प्रेमासाठी आपला जीव धोक्यात घालू नकोस.
आणि ऐक, मी उद्या तिला भेटणारच. काही झालं तरी मी तिला भेटणारच.
ठीक आहे रे, मी तुझ्या सोबत आहे, पण लक्षात ठेव, प्रेम ही लढाई तलवारीने जिंकता येत नाही, ती मनाने जिंकावी लागते. तू मनाने जिंक, बाकी पाहू आपण.
समजला.
कोणी पाठवलं तुला? बोल. कोणी पाठवलं बोल लवकर.
मारू नको मामा, सांगतो सांगतो सांगतो.
सांग.
तुमच्या गावाचा कोतवाल.
कोतवाल, कोतवाल.